ज्या पुणे जिल्ह्यामध्ये तुम्ही डेप्युटी कलेक्टर म्हणून काम पाहिलेलं होतं, SDO म्हणून काम पाहिलेलं होतं, मग तेव्हा काय डोक्यामध्ये आधीच ठरवलं होतं की नाही कधीतरी एकदा पुणे ZPचा CEO म्हणून यायचं आहे म्हणून?
नाही, आता डेप्टी कलेक्टर म्हणून काम करताना खरं तर प्रत्येक डेप्टी कलेक्टरची एक इच्छा असते की आपण ज्या जिल्ह्यामध्ये प्रोबेशनर किंवा ज्या जिल्ह्यामध्ये आपण जास्त काम करतोय त्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी व्हावा असं सर्वांनाच वाटत असतं. पण आता जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करताना गेल्या 10 महिन्यातला अनुभव पुणे जिल्ह्याचा अतिशय चांगला आहे.
चांगलं आहे. पण आल्यानंतर असं काय डोक्यामध्ये होतं की कोणत्या योजनांना गती द्यायची आणि कोणत्या क्षेत्रामध्ये काम करायचं?
खरं तर आपण सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषद हे मिनी मंत्रालय म्हणून समजलं जातं.
हो,
म्हणजे मंत्रालयात असणारे सर्वच विभाग जवळपास जिल्हा परिषदेमध्ये आहेत. त्यामध्ये शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा, कृषी, पशुसंवर्धन सर्वच जवळपास विभाग आहे. मात्र आता सर्वात जास्त गरज काय आहे किंवा सगळ्यात जास्त जी काही लोकांच्या अपेक्षा आहेत त्या दोन गोष्टींवर आम्ही मुख्यत्वे फोकस केला. त्यामध्ये शालेय शिक्षण आणि आरोग्य या मूलभूत गरजांवर आम्ही आता जास्त फोकस करून.
बर. फोकस केला म्हणजे काय केलं त्याच्यामध्ये नक्की तुम्ही?
काय होतं, जसं आता आपल्याला माहित आहे की पुणे जिल्हा हे शिक्षणाचं माहेरघर समजलं जातं. पुणे जिल्ह्याचं नागरीकरण मोठ्या प्रमाणावर होतंय, त्या प्रमाणातच आता खाजगी शाळा, इंग्लिश मिडियमच्या शाळा, मिशनरी स्कूल्स असतील, CBSE शाळा या खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. आणि सर्वसाधारणपणे महाराष्ट्रातलीच ही परिस्थिती असली तरी मात्र पुण्याला हा प्रश्न जास्त भेडसावतो आणि आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या ही कमी होत चालली.
ओके, बर.
त्यामुळं शिक्षणाचा दर्जा सर्वसाधारणपणे असं समजलं जातं की जिल्हा परिषदेच्या शाळाचा शिक्षणाचा दर्जा चांगला नाही किंवा त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही, म्हणून आम्ही त्याच्यावर फोकस केला. म्हणून पुणे मॉडेल स्कूलची एक संकल्पना माननीय पालकमंत्री महोदय यांच्या सूचनेनुसार काही वरिष्ठ आणि ह्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांशी चर्चा करून मग पुणे मॉडेल स्कूल आम्ही लॉन्च केलं.
पण काय पुणे मॉडेल स्कूल म्हणजे काय, त्याच्यामध्ये काय आहे आणि काय त्याचं स्वरूप आहे?
एक त्याच्या अगोदर मी थोडा स्टॅटिस्टिक्स पुणे जिल्ह्याचं सांगतो. पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याकडे 3600 शाळा जिल्हा परिषदेच्या आहेत, 2,38,000 विद्यार्थी आहेत आणि जवळपास 11,000 शिक्षक पुणे जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आहेत.
बरं, बर,
तर ह्यांचा दर्जा वाढवण्यासाठी एक फोकस्ड कार्यक्रम एवढ्यासाठी घेतला कारण 303 केंद्र शाळा आहेत, केंद्र आहेत, थोडक्यात क्लस्टर्स आहेत. त्या प्रत्येक क्लस्टरमधून एक शाळा आपण निवडायची आणि ती शाळा बाकीच्या त्या क्लस्टरमधल्या इतर शाळांना मार्गदर्शक ठरेल असा हा प्रकल्प आहे.
बरं,
आणि त्याच्यामध्ये 303 शाळा आम्ही निवडल्या. त्यामध्ये दोन भाग केले. भौतिक सुधारणा 303 शाळांमध्ये होती, मात्र अकॅडमिक सुधारणा किंवा FLNचा कार्यक्रम आणि शैक्षणिक गुणवत्ता हे संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये होईल असा हा मॉडेल स्कूलचा प्रकल्प.
हम्म, असे किती मॉडेल स्कूल तुम्ही आता तयार करताय?
आता आम्ही 303 मॉडेल स्कूल्स घेतलेले आहेत.
बरं.
त्यामध्ये भौतिक सुधारणामध्ये बेसिकली काय केलंय की आपल्या शाळा ह्या खाजगी शाळांच्या स्पर्धेमध्ये असावेत, त्यासारखं इन्फ्रास्ट्रक्चर असावं, हा मूळ हेतू होता. मग त्यामुळं मुख्यत्वे दुरुस्त्या शाळांची, त्यानंतर जी काही डागडुजी करायची आहे, कुठे गळती आहे शाळांची ही काढायची. ॲडिशनल 3 खोल्या आपण करतोय. त्यामध्ये एक रूम जी असेल ती सायन्स लॅबसाठी आहे, दुसरी कम्प्युटर लॅबसाठी आणि तिसरी लायब्ररीसाठी. असे 3 ॲडिशनल खोल्या ॲडिशनल एक्स्ट्रा खोल्या करतोय.
बरं, ओके. एक्स्ट्रा एक्स्ट्रा तुम्ही खोल्या करताय. ओके.
त्यानंतर स्पोर्ट्सच्या ऍक्टिव्हिटीज, ग्राउंड डेव्हलपमेंट आहे, स्टेज किंवा ज्याला कलामंच म्हणतात हे करायचं आहे, कंपाऊंड वॉल आहे आणि मग किचन गार्डन डेव्हलप करणे आणि त्यासोबतच मग ह्या सर्व शाळा सोलराईज होतील, म्हणजे पूर्ण ह्या सोलर पॉवर्ड असतील.
हम्म. अच्छा, सौर ऊर्जेवरती सगळ्या चालणार आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.